तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हे मी सांगू शकणार नाही कारण तर सर्वसेव अधिकार पार्लमेंटरी बोर्डाचं आपल्याला माहिती आहे आमच्याकडे वेगळी पद्धत आहे की आम्ही स्वयंघोषित मला तिकीट मिळालं याला मिळालं मी प्रचाराला लागलो असं होत नाही जोपर्यंत दिल्लीहून पार्लमेंटरी बोर्डाच्या मीटिंगमधून होतो शिक्कामोर्तब होत नाही आमची यादी बाहेर पडत नाही तोपर्यंत तो असं नक्की कोणालाही सांगता येणार नाही मला वाटतं पहिली यादी आमची आलेली आहे वीस उमेदवारांची दुसरी यादी एक दोन दिवसामध्ये मला वाटतं निश्चित ती बाहेर पडेल आणि त्यावेळेलाच उमेदवार कोण हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल सोलापुरातून असा दबाव येतो की स्थानिक उमेदवारच द्या तसं तसा दबाव सगळीकडूनच असतो स्थानिक आम्हाला द्या शहरातला द्या मोठ्या मतदार संघ ज्या ठिकाणी तिथला द्या छोटी पक्ष आमच्याकडे एक वेगळी सिस्टीम आहे आम्ही सगळं सर्वे त्या ठिकाणी केलेले आहेत तीन तीन चार चार वेळी सर्व घटकांचा विचार आम्ही केलेला आहे कार्यकर्त्यांचं सुद्धा मनोगत मी ऐकून घेतलेलं आहे आणि सर्व हे निकष लावून जो योग्य असेल अशा उमेदवाराच्या ठिकाणी तिकीट दिलं जाईल तर स्थानिकांचा मुद्दा प्रभावी राहील की तुमच्या सर्वेचा मुद्दा राहील आता मी तेच सांगितलं आपल्याला की त्याच्यामध्ये सुद्धा तो मुद्दा येऊ शकतो ना तर स्थानिकच सांगतील कोणाला तिकीट द्यायचं म्हणजे सर्वेमध्ये स्थानिकांना विचारलं जातं त्यामुळे मला असं वाटतं की योग्य असा उमेदवार त्या ठिकाणी दिला जाईल पण तो त्यांचं नाही त्यावेळेला आम्हाला असं वेळ वाटलं नव्हतं की हे प्रकरणपत्र काय आता त्यावेळेला त्यांना फॉर्म भरता आला त्यावेळेला त्यांचं ते जे सर्टिफिकेट होतं प्रमाणपत्र ते वैध ठरवण्यात आलेलं होतं पण नंतर कोणी कोर्टात गेल्यावर ते अवैध झालं तर त्याला काही पार्टीचा दोषी असं नाही आज आम्ही पुन्हा तिकीट द्यायचं कोणी चॅलेंज केलं तर त्याला आणि हा विषय अजून न्यायप्रविष्ट आहे अजून याच्यावर काही शिक्कामोर्तब झालेला नाही हे सर्वात महत्त्वाचं आहे पण जोपर्यंत शिक्कामोर्तब होती तोपर्यंत तो मला याच्यावर काही बोलता येणार नाही पण जाणीवपूर्वक पार्टीने बोगस सर्टिफिकेटला आम्ही त्यांना काही उमेदवार दिला असं समजण्याचं अजिबात कारण नाही उमेदवारी देताना त्यांनी सर्टिफिकेट दाखवलं अधिकाऱ्यांनी सक्षम अधिकाऱ्यांनी त्याला ते पात्र म्हणून सांगितलं अधिकृतपणे त्यांना उमेदवारी मिळाली आणि म्हणूनच ते त्या ठिकाणी निवडून आलेत त्यामुळे आता नंतर मग कोर्ट कचेऱ्या झाल्यात काहीतरी त्यांना कोणी चॅलेंज केलं हा विषय वेगळा आहे पण आजही तो विषय न्यायप्रविष्ट आहे ते बोगस असं म्हणता येणार नाही आता ते निवडणूक आयोग सांगू शकेल घोषित पण मला वाटतं एक दोन दिवसामध्ये एक का हो ताकिता ताकिता ते नीज़ीद। ते के दोन दिवसामध्ये उद्या परवामध्ये मला असं वाटतं की निवडणुका घोषित होती चिन्ह वापरता असं कुठे म्हटलेलं नाही आहे नाही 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 आपलं काहीतरी आपलं काहीतरी आपण चुकीचं ऐकलं फक्त मो त्यांचं फोटो आणि नाव वापरू नये असं म्हटलेलं आहे काही ठिकाणी आमदारांचं त्यांच्यावर प्रेम आहे पवार साहेब आरोवर त्यांच्या गटात गेलेल्या आहे आता नाशिकला मी बघितलं आमचे बनकर आमदार आहेत तिकडे त्यांनी काहीतरी ते येणार म्हणून पोस्टर लावलं त्यांचं स्वागत केलेलं आहे आता प्रेम आहे ते तर एकदम असं कमी होणार नाही हळूहळू कमी आहे पण काही लोकांना वाटतं की पवारसाहेब येतात ते म्हणून त्यांनी फोटो लावले म्हणून यांनी ऑब्जेक्शन केलं की आमचे फोटो लावू नका पवारसाहेबांनी सुप्रियातांनी ठीक आहे आता ते अजितदारात त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की तर कोणी फोटो लावू नका लावणार नाहीत लोकसभा नाही मला वाटतं की आता तिकीट मिळाल्यावर दोन चार दिवसही चालणार का तर तुम्ही आमच्या जळगावमध्येही बघा काही लोक राजीनामा देत आहेत काही लोक सोशल मीडियावर काही लिहित आहेत हे चालणार आहे दोन तीन दिवस पण मला असं वाटतं की एक दोन तीन दिवस सगळे निवळलं एकदा भरायला सुरुवात झाली की सगळे जे सगळे प्रश्न आहेत ती सगळी नाराजी आहे ही दूर केली जाईल मी सुद्धा मोहिते पाटलांशी संपर्कात असतो रणजितसिंग मोहिते पाटलांच्या नेहमी आमचे मान्य देवेंद्रजी ज्या ठिकाणी बोलतील बालकोर साहेब आहेत मला वाटतं सगळं महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी थोडीफार कुरबूर आहे अशा ठिकाणी निश्चित जाऊन त्यांनाही समजवलं जाईल मला वाटतं कुठे अशी अडचण त्या ठिकाणी मोठी येणार नाही आता आमच्या जिल्ह्यामध्ये तर मोठी अडचण होती पण आम्ही कुठे काय आम्ही म्हणतो की पाच वरच मागच्या वेळेला साडेचार लाख होते चार लाख साठ हजार आम्ही यावेळेला सांगितलं की रक्षा खर्च यावेळेलासुद्धा पाच लाखाच्यावर आम्ही निवडून आणू माझ्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामधून एक लाखाच्यावर मतदार मताधिक मी त्यांना देणार आहे त्यामुळे आमचे मतदार काय असतील पण एकदा पक्षाने तिकीट दिलं की मग आमचा पक्ष फक्त भाजप आमचा उमेदवार फक्त भाजप आमचा उमेदवार फक्त नरेंद्रजी मोदी एवढंच आमचं लक्ष राहील नाही मला असं कुठेही वाटत नाही की कोणी पक्षाच्या त्या ठिकाणी जाईल कारण रणजितसिंग मोहिते पाटील विजयदादा आमचे ज्येष्ठ नेते आहेत मोठे नेते आहेत एक त्या भागातलं एक मोठं वर्चस्व त्यांचं एक मोठं वलय त्यांचं आहे आणि ते असा निर्णय कधीही करणार नाही दोन चार दिवस थोडे राग त्यांचा राहील असेल पण मला असं वाटतं की निश्चित ते सुद्धा दिरेख न, दिरेख जे उमेदवार आहेत रणजित सिंग त्यांचं त्या ठिकाणी काम करते मला असं वाटतं की त्या बॉन्डच्या बाबतीमध्ये आपण बघितलं आहे लोकांनी मदत केली लोकांनी सहकार्य केलं लोकांनी बॉन्ड दिले आता काँग्रेसला बघा आता ही गोष्ट सिद्ध आहे अगदी स्पष्ट आहे की काँग्रेसला आता कोणी मानायला तयार नाही काँग्रेसचे सगळे आयडिओलॉजी आता बाजूला झालेली आहे सगळ्या लोकांना कळतं आहे देशभरातल्या सगळे उद्योजक असतील कोण जे डोनर असतील सी एस आरमधून देणार त्यांनाही कळत आहे की आता यांचं भविष्य अंधकारमय आहे त्यामुळे त्यांना आता कोणी डोनेशन देत नाही आता आम्हाला डोनेशन देत आहेत आम्हाला बॉन्ड देत तर त्यांचं पोट दुःखी होण्याचं साहजिक आहे नाही मला या संदर्भात माहिती कोणती पाकिस्तानी कंपनी आहे पाकिस्तानी कंपनीचं वगैरे डोनेशन आम्ही कधी घेणार नाही हे मला वाटतं चुकीचं आहे ती फेक, फेक बातमी असू शकेल कारण मी तर काही ऐकलं नाही आपण सांगतात पण असं पाकिस्तानी कंपन्याकडून पुलवामाच्या घटना घडल्या त्यावेळेला मला वाटतं हे सगळ्या फेक बातम्या आहेत याच्यामध्ये कुठेही तथ्य नाही जे आहे ते अतिशय स्पष्ट आहे आता सुप्रीम कोर्टाने सांगितल्यामुळे आता स्पष्ट झालेलं कुणी पैसे दिले किती दिले काय दिले ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये गुरुबर आहेत की भाजपला वाटतं आम्हाला मिळालं पाहिजे काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला वाटतं ही जागा आम्हाला मिळाली पाहिजे काही ठिकाणी शिंदेसाहेबाच्या गटाला वाटतं ही जागा आम्हाला मिळाली मला वाटतं जोपर्यंत आता शेवटच्या आमच्या होत नाही वाटाघाट्या होत नाही तोपर्यंत सगळ्या ठिकाणी कार्यकर्त्याचं मत आहे की आम्हाला ही जागा मिळावी नाशिकला तर खरं तिन्ही खासदार शहरातले आमचे आहेत तिन्ही खासदार आमचे आहेत महापालिका जवळपास महापालिकेमध्ये आमचे एकोणसत्तर नगरसेवक आहेत एकशे वीसपैकी भाजपचे आहेत सगळ्या त्या ठिकाणी आमचं आमचं पण आता शेवटी पूर्वी जागा ती शिवसेनेची होती त्यामुळे आता आम निश्चित आमच्या कार्यकर्त्यांना वाटतं आमच्या लोकरींना वाटतं की आपली एवढी मोठी संख्या असताना यांना कसं काय तिकीट मिळालं त्यामुळे मागणी असणं हे रास्त आहे पण तो शेवटी निर्णय हा आमचं पार्लमेंट बोर्ड करेल मान्य देवेंद्रजी आहेत मान्य बावनकुळी साहेब आहेत आमचे अध्यक्ष हे त्या बाबतीमध्ये निर्णय करतील आणि सामंजस्याने आमच्यामध्ये वाटाघाटी होतील एखादी जागा इकडे घेतली तर तिकडे द्यावी लागेल असंही होईल त्यामुळे मला असं वाटतं की कुठे आमच्यामध्ये वादविवाद राहणार नाही

बऱ्याच वेळा दहा मिनटं मी त्या ठिकाणी या संदर्भामध्ये बोललो पण त्यानंतर मग त्यांनी स्पष्ट भूमिका केली की मी देवेंद्रजींनाही भेटेल मी एकनाथजींनाही भेटेल आणि मी त्यांना विनंती केली की आप आपण असं सगळं बोलण्याच्या आधी आपण थोडं निश्चित आपल्या ज्येष्ठ नेत्यांना भेटून जर त्यांना कानावर टाकलं तर हे अधिक बरं होईल त्यामुळे आपल्यामध्ये कुठे दुही दिसणार नाही आणि त्यांनी ते मान्य केलं आणि म्हणून काल ते देवेंद्रजींनाही भेटायला आले पण देवेंद्रजी रत्नागिरीला गेलेले होते रात्री उशिरा ते आलेत तोपर्यंत तो मग ते एकनाथजी शिंदेना त्या ठिकाणी भेटलेत मला वाटतं आज उद्यामध्ये हा प्रश्न कुठे राहणार नाही तो निकाली देखील काय म्हटले आधीरोटी तर कोण भुके मरतोय सगळ्यांना धान्य आता आम्ही रेशनवर फुकट देतो तुमच्या घरी पाठवायचं का म्हणा धान्य काही त्यातलं राशनचं म्हणजे मला कळत नाही आपले पिताश्री त्या ठिकाणी मुख्यमंत्री असताना आपण काय केलं काय दिवे लावले हे तर सांगावं त्यांनी घराच्या बाहेर पडलं नाही सध्या कोरोनामध्ये त्यांनी ते लॅपटॉप सोडलं नाही मी घरामधून बघतो आहे सगळं काय केलं त्यांनी अडीच वर्षामध्ये काय केलं नाही म्हणून पंचेचाळीस आमदार त्यांना सोडून गेलेत राहुल गांधी सॉरी राहुल गांधी म्हटले आता राहुल गांधीबद्दल काय बोलावं आपण आता काल चांदवडमध्ये ते आलेत मला वाटतं एखाद्या नगरसेवकाच्या आमदाराची सभा चांगली असते तुम्ही पंतप्रधान व्हायला चाललेला तुम्ही सगळ्या पत्रकारांनी दाखवलं की यांच्या अर्ध्या खुर्च्यावर लोकच नाहीत म्हणून नाशिकला आले आहेत एखाद्या नगरसेवकाची चोखसभा व्हावी तेवढीच गर्दी त्यांच्याकडे होती मी काल नाशिकला होतो पण मला कुठेही चित्र दिसलं नाही की राहुल गांधी कुठून गेले कुठून निघून गेले काही खेळायलाच नाही आता राहुल गांधींना कुणी ऐकायला तयार नाही त्यांना कोणी बघायला येत नाही त्यांची अवस्था इतकी वाईट आहे त्याबद्दल न बोललेलं बरं इंडिया आघाडी स्थापन केली तर इंडिया आघाडीमध्ये तेच दोन तीन जणं राहिले आहेत पवारसाहेब राहिले आहेत उद्धवजी त्यांचे कॉम्पिटेटर पंतप्रधान पदाचे शर्तीतले ते आणि राहुल गांधी दोघांमध्ये शरत आता पंतप्रधान कोणी व्हायचं आहे म्हणजे राऊत म्हणतात म्हणून म्हणतो मी की हे पंतप्रधान आहेत बावी म्हणून बाकी काय राहिलं त्यांचं नाही असू द्या ना आता काँग्रेस काँग्रेसनी कोणाला उमेदवारी द्या त्यांचा प्रश्न आहे त्यांनी कोणाला उमेदवारी द्यावी दोन वेळा मी त्यांना हरवलेला आहे आमचा उमेदवारी ते निवडून आलेलं आहे किती वेळा तीन वेळा नाही नाही आता, ना आता तो कुठेही विषय नाही आहे आता कुठेही तो विषय नाही आहे आणि इकडे या मंत्रीपद देतो किंवा खासदारकी देतो असं कुठेही मला वाटतं कोणी म्हणणार नाही आमच्याकडून घेतलं गेलं नाही आता मला वाटतं त्यांनी त्यांची उमेदवारी तर स्वस्मू घोषित केलेली असून त्याची यादी मला वाटतं आलेली नाही अधिकृत झालेली नाही त्यांनी आता त्यांचं काम करावं त्यांचा प्रचार करावा आणि काय ते प्रयत्न करावेत आम्ही तीन तीन वेळा आठवी आलेलो आहोत आता सर्व मतदार सर्व जनता यांचा विश्वास भाजपवर आहे मोदीजींवर आहे पुन्हा मोदीजींना त्या ठिकाणी पंतप्रधान करायचं आहे या देशाला सुपर पॉवर करायचं आहे विश्वगुरू करायचं आहे त्यासाठी सर्वांनीच विशेष करून नवमतार तरुण ऋण ते तर मी तुम्हाला सांगतो पंच्याण्णव टक्के मतदान हे कमळाच्या फुलावरच करतात आणि त्यासाठी ते आतुर झालेले आहेत की केव्हा आम्ही एकदा मतदान करू आणि मोदींना पंतप्रधान करू यासाठी सगळे आता वेळेची तारखेची वाट बघत त्यामुळे समोर उमेदवार कोण आहे काँग्रेसचा का आहे याच्याशी आम्हाला काही घड नाही चर्चेत होतं परंतु आता पंचेचाळीस महिने झालं लोकसंख्या राष्ट्रपतीच्या विरुद्ध जे उलगड आहे तो निघाला नसल्यामुळं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे त्यांच्या बहिणीने न्यायाची जी आहे ती बाजू मांडलेली आहे मला वाटतं हा विषय न्यायप्रविष्ट संदर्भामध्ये संबंधित ज्या एजन्सी आहेत मोठ्या त्यांनी चौकशी त्या ठिकाणी केलेली आहे त्याची रिपोर्ट काय नाही आता हा विषय कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे आता त्या बाबतीमध्ये पंतप्रधान काही न्यायालयाच्या बाहेर जाऊन काही करू शकतील असा विषय नाही पण निश्चित या बाबतीमध्ये ज्या ज्याही चौकश्या होत्या त्या सगळं करण्याचे आदेश त्यावेळेला दिलेले होते त्याही झालेले आहेत आणि कोर्टामध्ये त्याचा हा हा विषय गेलेला आहे हा विषय तर न्यायप्रविष्ट आहे ठीक आहे आता लोकशाही आहे आपल्यामध्ये आपल्याला फॉर्म भरायला कुणाचाही अधिकार आहे कुणाचाही सगळ्याचा अधिकार आहे इथं लोकशाहीमध्ये असं कुणाला कोणी रोखू शकत नाही की या समाजाने भरू नये का त्या समाजा का या माणसाने का गरीब असेल श्रीमंत असेल सगळ्यांना तो अधिकार आहे जे निकष पूर्ण करतील पेपर देतील फॉर्म भरतील त्यांना सगळ्यांना अधिकार आहे बसेल का मला नाही वाटत मला एकच सांगायचं सा आहे की या ठिकाणी राज्यामध्ये देशामध्ये एकच वेळ आहे एकच लाट आहे आणि ती म्हणजे मोदीजींची ती म्हणजे भाजपची आहे देश ज्या गतीने पुढे जातो आहे ज्या जगामध्ये आज देशाची प्रतिष्ठा वाढलेली आहे ज्या पद्धतीने आज विकासाचे कामं चालू आहे गरिबांसाठी ज्या योजना चालू आहे त्यामुळे लोकांचा विश्वास फक्त मोदीजींवर आहे मोदीजींवरच आहे राहुल गांधींवर कोणाचा आहे का ममता बॅनर्जीवर कोणाचा आहे का कोणाचाच नाही आहे कोणी आहे का समोर असं वाटतं की पंतप्रधान म्हणून यायला करावं म्हणून त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना कोणी म्हणेल का पंतप्रधान करावं ते म्हणतात स्वतः ते म्हणतात संजय राऊत म्हणतात भावी पंतप्रधान तुम्ही होऊ शकता म्हणून परवा तर त्यांनी गंमतच केली म्हणजे उद्धव ठाकरे म्हणत आहेत की गडकरींनी यावं त्यांना मी मंत्री करतो म्हणजे तुमचे दोन खासदार निवडण्याची तयारी तुमची तिथे नाही आहे लोक तुम्हाला निवडून इथे देणार नाही आहेत आणि तुम्ही गडकरी साहेबांना आमच्या मंत्री करायला चाललेत म्हणजे जसं काही हे पंतप्रधान होणार आहेत आणि ते आम्हाला त्या ठिकाणी मंत्री करणार आहेत अशा आविर्भावात ते बोलत आहेत म्हणजे किती विरोध आहे मोठा किती विरोध आहे मोठा आणि म्हणून मला असं वाटतं की यांना बोलण्याला कुठे काही अर्थ नाही आहे तथ्य नाही आहे अतिशय वाईब बिनबुडाचं काही बोलत फिरतायत बरं ते एकदा बोलले नाही दुसऱ्यांनाही म्हणाले मी यांना मंत्री करतो म्हणून धन्यवाद आमच्या जिल्ह्याने दोन दोन खासदार निवडून निवडून दिले आमदार देतात तुम्हाला असं वाटत नाही का की आमच्याही जिल्ह्याला मंत्रिपद द्यावं तुम्ही केंद्रात मंत्रिपद देत नाही राज्यात नाही यावेळेला निश्चित विचार होणार आहे तुमचा येणाऱ्या विधानसभा लोकसभेमध्ये निश्चित तुमचा विचार होणार आहे हा सगळा विषय पार्लमेंटरी बोर्डाचा आहे दिल्ली आणि मला वाटतं मागच्या वेळी आम्ही दोन दोनमध्ये दो दिले होते ना दिले नाही का, का दिले था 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 था। आता यावेळेला भागीदार वा यावेळेला पहिले तर अडीच वर्ष सत्ता नव्हती यावेळेला अडीच वर्ष सत्ता नव्हती नंतर आमचे भागीदार वाढलेत आधी एकनाथजी शिंदे आलेत नंतर दादा आलेत त्यामुळे सगळ्यांना वाटप जास्त कोण झालं हो महिने का की ओ अजीत दादा है देवेंद्र जी है वो उसके बारे में चर्चा करेंगे और उसके बाद में इस विषय में जो फाइनल जो होगा अंतिम जो होगा वो पार्लियामेंट्री बोर्ड की तरफ से निर्णय होगा

तुम्ही सांगितलं मी वरिष्ठ नेता म्हणून वरिष्ठ नेता उलटमध्ये अक्षेप आहे मला का म्हणाले ते मला वरिष्ठ नेत्या कोणी मारत नाही